थांब जरा मला.
तिची आंघोळ होऊ दे, मग आपण व्हिडिओ करू मस्त.
थांब ना, कसा आला कॅमेरा तो?
काय की त्याची ट्रेन पकडली ना आधी.
हे माझी काकांची मुलगी आले छोटी नीतू, ह्या बाळाला बघायला.
नाव ठेवला नाही ना?
बाळा सध्या झोपलाय.
नावराज विधू.
दीदी बोलते त्याला विधू. हम्म विधू हम्म वो आलाय विधू.
हो आलाय का?
प्रांजलने विधू बोलते बोलायचा. आता मी पटकन त्याला वेदूच बोलते, <laughs> तिची सवय
तिची सवय लागली तर.
अशी. तर तिने अर्थ
हो, यांचे नावच लय विचित्र. त्याचा पण पण अ, काय काय आलती.
तिने अर्थ ठरवला ना त्याचा, म्हणजे चंद्र प्रतिभावान असं काय काय त्याच्यामध्ये अर्थ त्याचा.
विधू ना
ती बोलते विधूच बोलायचा.
पूर्ण नाव आहे का विधूच आहे फक्त?
अजून नाव नाही ठरला, पण प्रांजल त्याला विधू बोलते. आता बघू, आता अजून पण टाकाय कोणी गेला नाही. आता भटजीकडनं प्रॉपर त्याची
आपल्या याला करा संतोष भटजी, तो बरा सांगतो.
बघू ना, घ्यायला माझं टायमिंग वगैरे आता माझ्याकडे आहे ना, काढेल आता मी.
आहे ना ऑनलाईन पण भेटेल लगेच.
खा लाडू खा, बेसन लाडू गेलेत तिला नाश्ता काय काय झाली ती पण.
आमच्या एचएमने पण काढून ठेवले मुख्याध्यापकांनी.
घाई घाईत आले मी भेटायला.
हा आता एक काय बघायची, काय केलं बघायची.
आता.
पाचवीच सांगत आहे
पाचवीचा पाचवीचा सांगत आहे पानसरे बाई.
अंतरेबाई.
आता आता काय मारूनच नाही जात ना रे. आता त्याच्या आपण गप्पा मारू कशी.
हा.
आता मारून झाले, आता निघायची वेळ आली आहे.
हो ना हो ना, ते लक्षातच नाही ना आपल्या आला. उगा सांगतो सांग होईल बारीक नाजूक आहे म्हणजे मस्ती करेल ना.
होईल का मोठी होईल, छोटी होईल,
पण
कडक होईल तो. अजून महिना नाही झाला त्याला, बघ आता पलटी पण होईल तो.
तो मानमध्ये कशी जातो
त्याने दोन तीन महिन्यांनी धरली, अजून धरली नाही व्यवस्थित.
कोणी?
पाच नाही.
हो ना, सकाळी घाला त्या भूमी दिवा लावायला गेली ना त्या आईचा, तो असा काबरा म्हणून असाच होता तो.
नको नेऊ हो.
आता त्याला काय त्याने उलटी केली नाही, त्याला आता असा पकडला, त्याला असा पकडला मी.
नको नेऊ, पोरं पटकन हात पण मारतात. माझी मांडीवर घेऊन बघ, सांगता नाही ना यांचा.
आता नाही लावणार ना. आज सकाळी कसा झाला तुझा फोन आला बघ, त्या थोडा त्याच्या अगोदर लावला होता मी. तो हातात होता ना.
नाही मांडीवर घेऊन लावू शकते, पण ते याचा नाही, तो पटकन चंचल आहे, पटकन हातबीत मारेल, काय होईल असं आहे ना. व्हिडिओ चालू आहे का?
झाले जरा नाही तो पेतो ना त्यालाच देतो तुझ्या हस्ते. जरा आता बंद करता ते शूटिंग
काय बंद करू?
आता बंद करता ते आता राहिला नॉर्मल.
कधी आतमध्ये
एवढा नाही आता लगेच केला होता.
मग मी काय सांगितलं तुला आता कधी कर, आता आता
मग तू बोलतेस
तू कधी स्टँड नाही घातला?
स्टॅटसला जाऊ दे.
ना.
मावशी जेवला आता गप्पा मारता, मार ना मावशीची गप्पा.
तू काय बोलते चहा आता तर पिलीस ना?
तो नैवेद्य होता ना देवीचा. हा
जेवलीस चांगली. मला वाटलं मी पातेल्यात पाणी टाकलंय, तो घेतला तो घेतला काय?
ता कपात तापवला, कपात तापवला ना मग पितो.
असं काय करू का आम्ही? पोरा वैतागलेली असती.
मी तुला बोलली हवाय का?
त्यांची इच्छा मोडली असं सेल्फी काढायची नाही.
मला बघून बघून.
बघून बघून तुला बघून फोटो काढ.
नाही दीदी, मावशीच्या बोलले परत वस्तीला एक दिवस ब त्याला घेऊन कैवल्य नाव आता कैवल्य कैवल्य.
हा जायला मला वाटलं प्राणी आहेत का? तेच प्राणी बाबा खेळ झोपलाय तो आल्यापासून. रात्रभर जाग आता काय
हा
मला उठू दे.
ते बाई, गेला मग मध्येच ते गावला काय सगळा शूट करून ये.
तिकडे बघ. आपण असेच बघायचे का? हा, एक हनुमान केस खेचतो का?
त्या काय तुझी तुझ्याकडे बघत नाही तू.
झोपलाय तर काय बघ, अगं झोपलाय ना तो. आता फोटो झोपलाय ना, उठा पण नाही ना तो.
ए मावशीकडे बघ, बघ नी तू मावशीकडे. उठ लवकर उठ.
नाटक करतो का? हा
माझ्या मावशी जास्त ओरडते मग. नाही नी तू नाही, नी तू लाडच करते ना.
नाटक करतो. पोट तुझ्यावर झालं पण तो आतमध्ये दाबलाय कसा काय?
अगं दूध पित होता, दूध पिता पिता तोंडात आणलं.
मग ते असे करते बघ ना, बारीकच होत आता.
काय तो मम्मी मम्मीच्या सगळ्या सवय मोडील तो. मम्मीच्या सगळ्या सवय मोडील तो.
सवय मोडेल.
दे ग साकी दे मावशीची, मावशीच्या हातात.
असं काय करू आता, काय करू? घालू का त्याला? टोचत येईल. आरामात घाल त्याला.
टाक ना कमरेत.
अरे बघ हातात दे ना त्याच्या.
काय करतो आंबा
नाही ती लागेल ना, भरल त्याच्या
अगं नुसती ह्याच्यात
हातात आरामात घाल, लगेच
हातात हातात. अय साखली घाल रे. उठ उठ लवकर, उठ लवकर, उठ लवकर.
चुमचुम आवाज कर.
हे बाई मावशीने छान छान साखळी आणली.
एवढी मोठी कंबर करूया तुला.
वेळ लागेल त्यांची. मग ती मोठी लांबच आहे.
त्याचा हात त्याच्या चेहऱ्यावर ठेव,
काल तरी माझ्या दंडाला त्याचा दंड लावला होता.
म्हणजे एवढा करायचे मला.
हा हा एवढं झाडा व्हायचे.
एवढा तर बघितला ना फोटो एवढं त्याचा तुझा.
हा काय बघू मी नाही बघितला वाटत आता.
मग आतमध्ये हात घातला असा ह्याच्यातून तो बरं मापात आलाय.
हात घातलाय ना नाही गाऊनच्या हातामध्ये.
हा, बरोबर.
अरे उठणार आहे मावशी आज बघ.
झोपलेलं.
आज दीदी आज जास्त डोले मिटलत ना.
केलं का काम
मावशी
झोपली बाबा.
आज आंघोळ पण झाले ना, आंघोळ पण झाले, अजून झोपल.
कपडे बघ तुला किती आणलेत. हम्म हो ना. अय मावशीने बघ काय कपडे किती आणले तुला.
मूठ बीट पण उघडून झाले आमचे काय.
त्याच्या टोळ्या डो डोक्यावर हे ठेव, वावतं ठेव. असं आज लयच रिलॅक्स झोपल्या म्हणतो तू आले म्हणून तू हा का तू कावला पोर. एक मावशी आली बघायला ना.
असं काही नाही, ती नाटकं असतात त्यांची, ती नाटकं असतात.
हा कपडे किती आणलेत कपडे. आता कंटाळशील कुठला घालून कुठला नाही.
ते बनेल होतील त्याला फक्त ते, बाकीचं काय नाही.
नंतर होतील.
हे नाही छोटे आहे साईज, काय माहिती त्याला टिकली का काय माहिती नाही. त्यांना कपडा नाही मापाचं व्यवस्थित.
काय काय आता कपडे घालायचा मावशीला एक फोटो पाठवायचा.
दररोज एक दररोज
एक भावना मावशीला.
याच्या पण आहेत त्या भावनाच्या पुलाच्या पण आहेत त्याच्यात.
हा थोडे हे
हा हा
बॅग भरूनच ठेवली तर पाच साठी. तो बघितला ना कसा झालाय तो, चार महिन्यांनी येतो.
हा तो मोठा झाला, तो मोठा झाला. आता किती राहील अजून तिथं?
नाही येईल आता.
आता उठल, आता उठल.
मग मी या मा इकडे आणलं, या मावशीला आणलं. कारण बाबाचा हात असं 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 करायचं.
हम्म.
तुला नाही आठवत?
मावशी काय?
कसं नाही आठवत? माझ्यापेक्षा मोठी होतीस ना तू.
गोरा तिकडे गेलाय दोघांच्या. गोराच होईल तो बघा आजूबाजूला.
हा लुकडा आहे ना, ना पात- असा उंच आहे आणि पतला आहे.
नंतर दारा होईल तो मोठेपणी. असंच असतंय ना.
कोण?
बाबाचा कुपोषण झाला असेल बाबा पहिले, त्याच्यामुळे बाबा नसेल.
याची तब्येत होईल ना, त्या त्याच्या बाबाची पण तब्येत होती ना.
होती का?
हो, होईल. जाम खेळायला रात्रीच्या बरोबर खूप खेळायला.
बाबा त्याचा दोन महिन्यात होता.